नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नवरात्री व दसऱ्यासाठी केली जाणारी कडाकणी कशाप्रकारे खुसखुशीत करायची ती आज मी रेसिपी आपल्याला दाखवणार आहे. 1 किलो हरभरा डाळ आपल्याला बारीक अशी दळून आणायची आहे. त्यानंतर ती चाळून आपल्याला 1 किलो हरभरा पीठ हे घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मोहन आपल्याला घालायचं आहे. इथे अर्धी वाटी आपण कडक असं तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे यामध्ये ओवा घालून घ्यायचा आहे. यामध्ये ओव्याचा स्वाद छान लागतो. इथे 3 चमचे मी ओवा घालून घेतलेला आहे. यामध्येच अगदी थोड्या प्रमाणात आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. इथे 1 चमचा मी मीठ घालून घेत आहे. आता या पिठामध्ये आपण हे तेल मिक्स करून घ्यायचं आहे. गरम तेल असल्यामुळे आपण उलथण्याच्या साहाय्याने हे तेल व्यवस्थित असं छान मिक्स करून घेऊया. गरम तेल घातल्यामुळे आपले कडाकणी खुसखुशीत होतात. यामध्ये आपण मिरचीचा ठेचाही घालू शकता, परंतु अशा प्रकारे जर तुम्ही कडाकणी केली तर अगदी छान लागते. आपण याला चहाबरोबरही खाऊ शकता. तेलामध्ये आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे तेल आपण हाताच्या साहाय्याने पूर्ण पिठाला लावून घेतलेलं आहे. त्यानंतर अगदी थोड्या प्रमाणात आपण हे पाणी थोडंसं घालून घ्यायचं आहे. थोडं पाणी घालून आपण हे छान असं घट्ट मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हे घट्ट आपण पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर याला वरून तेल लावून थोडंसं मळून घ्यायचं आहे. अगदी घट्ट आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. याला आपण एक तासभर झाकून ठेवायचं आहे. छान असं हे पीठ परत एकदा मळून घेतलेलं आहे. आता याला ओलसर कापड घालून आपण एक तासभर हे झाकून ठेवायचं आहे. एक तासभर या पिठाला आपण झाकून ठेवलं होतं. त्यानंतर थोडं थोडं पीठ घेऊन आपण खलबत्त्यामध्ये त्याला छान चेचून घ्यायचं आहे. असं चेचल्यानंतर काय होतं की ते पीठ अगदी छान मऊ होतं. अशा प्रकारे आपण त्याला पिठाला ठेचून घ्यायचं आहे.
थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. मऊ होईपर्यंत आपल्याला हे पीठ ठेचून घ्यायचं आहे. पीठ आपलं मऊ झालेलं आहे. आपण याचे आता गोळे करून घ्यायचे आहेत. अगदी लहान गोळे आपण याचे करून घ्यायचे आहेत. पेढ्याच्या आकारामध्ये हे गोळे आपण करून घ्यायचे आहेत. आता एक एक गोळा घेऊन आपण हे कडाकणी लाटून घ्यायचे आहेत. कडेला बारीक चिरा गेल्या असल्या तर अशा प्रकारे आपण त्याला व्यवस्थित असं छान व्यवस्थित करून घ्यायचं आहे. परत एकदा आपल्याला लाटून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पीठ लावून आपण दोन्ही साईडने याला लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पातळ आपल्याला हे कडाकणी लाटून घ्यायचे आहेत.
आपल्या कडाकण्या पूर्ण लाटून झालेल्या आहेत. आता तेल उकळत ठेवलं होतं, आता तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण कडाकणी सोडलेली आहे. कडाकणी पलटण्यासाठी आपण इथे मोठ्या सुईचा यूज केला आहे. आपण मोठी सुई किंवा डाबण यूज करू शकता. डाबण किंवा सुई यूज केल्यामुळं काय होतं की पूर्ण तेल यातलं निथळून जातं. लालसर रंग आल्यानंतर आपण हे कडाकणी काढून घ्यायचे आहेत. आपल्या कडाकणीला लालसर हा कलर आलेला आहे. आपण आता ह्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व कडाकण्या आपण छान तळून घ्यायच्या आहेत. एका साईडने आता तळून झालेला आहे. आपण ही कडाकणी पलटून घेऊया. पहा, सुई वापरल्यामुळे आपल्याला ही कडाकणी पटकन अशी पलटता येते. पूर्ण तेलही निथळून छान जातं. आता याला काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व कडाकण्या आपण तळून घ्यायच्या आहेत.